Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत. शहादा नगरपालिकेत उमेदवारी दाखल करण्यासाठी सगळ्यात पक्ष कार्यकर्त्यांची गर्दी. शेवटचे दोन दिवस उरले असताना अचानक सगळ्याच पक्षांच्या कार्यकर्त्यांची उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी लगबग सुरू झाली आहे. आज जनता विकास आघाडी, भारतीय जनता पक्ष तसेच काही अपक्ष उमेदवार आपापल्या कार्यकर्त्यांसह नगरपालिकेत दाखल झाल्यानं नगरपालिकेला जत्रेचं स्वरूप आलेलं आहे. उमेदवारांसोबतच सूचक, अनुमोदक तसेच कार्यकर्त्यांमुळे उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी पदाधिकाऱ्यांमध्ये उत्साह दिसत होता. जनता विकास आघाडीचे अभिजित पाटील, त्यांच्या पत्नी तसेच इच्छुक उमेदवारांनी अर्ज दाखल केले. आजच्या तारखेत जवळपास पन्नासच्या वर अर्ज दाखल झाले. भाजपातर्फेही सात ते आठ उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. ममता हेमराज पवार, ललित छाजेड, हरीश पाटील तसेच अजूनही काही अर्ज दाखल करण्यात आले आहेत.
शहादा नगरपालिकेच्या निवडणुकीच्यासाठी आज आम्ही जनता विकास आघाडीच्या माध्यमातून सर्वच्या सर्व चौदा प्रभागांचे उमेदवार आम्ही आज त्यांचं नामांकन भरणार आहोत. साधारण प्रमुख आणि त्याचा एक डमी फॉर्म असे एकूण पन्नास फॉर्म आम्ही भरणार आहोत. उर्वरित दहा फॉर्म उद्या आणि परवाच्या दरम्यान भरले जातील. याचे एकंदरीत साठ फॉर्म्स आम्ही जनता विकास आघाडीच्या माध्यमातून भरणार आहोत. संपूर्ण चौदा प्रभागांमध्ये एकोणतीसच्या एकोणतीस उमेदवार आम्ही जनता विकास आघाडीच्या पॅनलवर आम्ही लढवणार आहोत. माझी सर्व शहादावासियांना विनंती आहे, येणाऱ्या काळामध्ये आम्ही आपल्यापर्यंत पोहोचू. मुद्द्यांवर, शहराच्या विकासावर निवडणूक होईल. कुठलाही वाद, कुठलाही विवाद न करता ही निवडणूक शांततेत पार पाडेल पडावी अशा प्रकारचं आवाहन मी सर्व शहादेकरवासियांना करतो. त्यासोबतच ज्या ज्या उमेदवारांनी नामांकन आज भरलेलं आहे, ते कुठल्याही पक्षातले असो, त्यांना सर्वांना माझ्या आणि आमच्या सर्व जनता विकास आघाडीच्या उमेदवारांच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.